नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नशिबात नसलेलंही मिळेल जर कराल स्वामींची ही सेवा. श्री स्वामी समर्थ. आपल्या संस्कृतीत कर्म आणि नशीब या दोन गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. आपण म्हणतो जे नशिबात असेल तेच घडणार, पण स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या एका वाक्यात किती मोठी शक्ती आणि किती किती मोठा विश्वास आहे, नाही का? स्वामींची कृपा झाली तर नशिबाचे भोगही कमी होतात आणि आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी मिळायला लागतात. मग यासाठी आपण काय करायला पाहिजे, कोणती सेवा करावी, याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचा घटक आहे श्रद्धा. स्वामींवर स्वामींवर तुमची अतूट श्रद्धा हवी. स्वामी हे साक्षात परब्रह्म आहे, ते सर्व शक्तिमान आहेत आणि ते तुमच्या भल्यासाठीच आहे. हा विश्वास तुमच्या जीवनात कायम असायला हवा. केवळ संकटात असतानाच नाही, तर प्रत्येक क्षणी स्वामींचं स्मरण करा. तुमच्या मनात सतत स्वामींच्या विचारांची माळ गुंफलेली असावी. स्वामींच्या कृपेसाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ या मंत्राचा नियमित जप करा. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी किमान एकशे आठ वेळा जप करणं खूप फायदेशीर ठरतं. या नामस्मरणानं मन शांत होतं, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि स्वामींची शक्ती तुमच्यासोबत असल्याचा अनुभव येतो. तुम्ही रोज माळ जप करू शकता किंवा अखंड नामस्मरण सुद्धा करू शकता. स्वामी समर्थांच्या लीला, त्यांचे चमत्कार आणि उपदेश जाणून घेण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण पारायण करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. या ग्रंथाचे नियमित वाचन केल्याने स्वामींच्या कृपेचा अनुभव येतो आणि आपल्या समस्यांवर उपाय मिळतात. गुरुवारी किंवा इतर कोणत्याही शुभ दिवशी या ग्रंथाचे पारायण सुरू करू शकतात. किमान सात दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे पारायण करावे. याचबरोबर गुरुवारचंही महत्त्व आहे आणि या दिवशी सेवा करणारा करणाऱ्यालाही तितकंच महत्त्व आहे, कारण गुरुवार हा स्वामी समर्थांना अत्यंत प्रिय प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी तुम्ही विशेष सेवा करू शकता. गुरुवारी स्वामींच्या मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्या, तिथे सेवा करा, स्वच्छता करा किंवा इतर कोणत्याही कामात हातभार लावा. घरी स्वामींची आरती करा, त्यांना गोड नैवेद्य दाखवा. शक्य असल्यास गरजूंना प्रसाद द्या. काही भक्त गुरुवारी उपवास करतात आणि तो उपवास केवळ फलाहार किंवा सात्विक आहार घेऊन पाळतात आणि याचे त्यांना बरेच अनुभव आले आहेत. स्वामी म्हणतात, जो दुसऱ्यांचं भलं करतो त्याचे स्वामी भलं करतात. केवळ स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच नव्हे तर इतरांच्या मदतीसाठी तुम्ही तत्पर असावं. अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, गरजू व्यक्तींना मदत करणं असो, जनावरांवर दया करणं यांसारख्या सत्कर्मांनी स्वामी प्रसन्न नक्कीच होतात आणि तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला चांगल्या रूपात मिळतं.
याही व्यतिरिक्त अक्कलकोट येथील मुख्य स्वामी समर्थ मठाला किंवा तुमच्या जवळपास असणाऱ्या कोणत्याही स्वामी केंद्राला तुम्ही भेट देऊ शकता. तिथे सेवा करू शकतात. मठात होणाऱ्या विविध कार्यक्रमांमध्ये भाग घेऊ शकता. तिथे होणाऱ्या भजनांमध्ये, प्रवचनांमध्ये सहभागी व्हावं. यामुळे तुम्हाला सामुदायिक सेवेचा आणि आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव नक्कीच येईल. कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही. स्वामींची कृपा होण्यासाठी संयम ठेवा. तुमच्या मनात कोणतीही नकारात्मकता येऊ देऊ नका. स्वामी माझ्या पाठीशी आहे, ते माझ्यासाठी योग्य तेच करतील हा विश्वास कायम ठेवा. संकटाच्या काळातही धीर सोडू नका. तुमचा विश्वासच तुम्हाला संकटातून बाहेर काढेल. तर मंडळी, नशिबात नसलेलंही स्वामींच्या कृपेने मिळू शकतं, यात तीळ मात्र शंका नाही. फक्त गरज आहे तुमच्या दृढ श्रद्धेची, सातत्यपूर्ण सेवेची आणि सकारात्मक दृष्टिकोनाची. अनेक भक्तांनी याचा अनुभव घेतलाही घेतला आहे, तुम्हीही घ्या. त्यांच्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामींच्या कृपेने शक्य झाला आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्र आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून त्यांना स्वामींच्या सेवेबद्दल माहिती मिळेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.